नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
क्राईम डायरी न्यूजच्या पाठपुराव्याला यश. महानगरपालिकेने वादग्रस्त भूखंड घेतला ताब्यात. शहरातील वादग्रस्त भूखंड अखेर इचलकरंजी महानगरपालिकेच्या ताब्यात गेला आहे. क्राईम डायरी न्यूजच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि स्थानिक पत्रकारांनी उघड केलेल्या माहितीमुळे महापालिकेच्या ही कारवाई करावी लागली. आप्पाच्या अकॅडमीने बेकायदेशीररित्या ताब्यात घेतलेला भूखंड अखेर महापालिकेने सील केला असून यावेळी मोठा तणाव निर्माण झाला होता. कारवाई दरम्यान माजी जागा मालकाचे नातेवाईक रोहित अजित खंजिरे व त्यांच्यासोबतच्या काही जणांनी प्रशासनासमोर अडथळा निर्माण केला. जीव जाईल पण जागा सोडणार नाही असा पावित्र्य घेत महापालिका कर्मचाऱ्यांशी शाब्दिक झटापट केली. त्यामुळे महापालिकेने शासकीय कामात अडथळा आणण्याबाबत पोलिसात तक्रार करण्याची तयारी दर्शवली आहे. गेल्या आठवड्यात एका विद्यार्थ्याने आत्महत्यानंतर आप्पांच्या अकॅडमीवर टीकेची झोड उठवली होती. त्यातच पत्रकारांनी संबंधित भूखंड महापालिकेचा असल्याचे गौप्यस्फोट केला. 4 दिवसापूर्वी नगरविकास विभागाने पाहणी करून आज कागदपत्रे पडताळणी केल्यानंतर महापालिकेने नोटीस बजावून कारवाई केली. सील केलेल्या भूखंडातून शिक्षण संस्था थेट व्यवसाय करत असल्याचे समोर आले असून दरवाजावर पत्रे लावून संस्था सील करण्यात आली. संस्थेने तातडीने मोठा जनरेटर जेसीबीच्या साहाय्याने हलवून घेतला. याशिवाय 30-40 वर्षापासून अतिक्रमण करून राहणाऱ्या कुटुंबांना बाहेर काढण्यात आले असून एक मोठा शेडही सील करण्यात आला आहे. या कारवाईमुळे संबंधित संस्थेवर आर्थिक आणि व्यवस्थापकीय दबाव वाढला असून पार्किंगचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ही कारवाई आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या आदेशाने सहाय्यक संचालक प्रशांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक नगररचनाकार हरिश्चंद्र पाटील, अविनाश बन्ने, मिळकत व्यवस्थापक श्रीकांत पाटील आणि अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख सुभाष आवळे यांनी संयुक्तपणे केली.
क्राईम डायरी न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.